राहुरीची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज शनिवार मतदान झाल्यानंतर आज सकाळी मतमोजणीस प्रारंभ झाला. ब वर्गाची मतमोजणीपासून सुरुवात करण्यात आली. जनसेवा मंडळानं विजयाचा श्रीगणेशा याच मतदारसंघातून झाली आहे. कोल्हार गटापासून गटाची मतमोजणी सुरू झाल्यावर शेतकरी विकास मंडळाच्या उमेदवाराच्या पेक्षा दोन ते अडीच हजारांच्या फरकानं जनसेवा मंडळाचे उमेदवार विजयी झाले. जनसेवा मंडळाच्या ताब्यात एक हाती सत्ता देऊन तनपुरे कार घराण्याचा चौदा वर्षा वनवास संपलाय. कारखाना चालू करण्याचा दिलेल्या शब्दावर सभासदांनी विश्वास ठेवून बंद पडलेल्या कारखान्याच्या चाव्या राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या हातात दिल्यात. शेतकरी विकास मंडळाचे राजू शेटे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह शिवसेना आपल्या पाठीशी असल्याचं दाखवूनही सभासदांनी ते दोन ते अडीच हजारांच्या फरकानं पराभव केलाय. तर कारखाना बचाव कृती समितीला तीन आकड्यात रोखून धरत सभासदांनी झिर झिरकडलं आहे. जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. एकतीस मे रोजी मतदान प्रक्रियेत मतदारांचा मोठा उत्साह मतदान केंद्रावर पाहावयास मिळाला. तब्बल नऊ वर्षानंतर राहुरी कारखाना कार्यस्थळावर वाहनांची व माणसांची गर्दी पाहावयास मिळाली. एकवीस हजार सभासद मतदारांपैकी बारा हजार सहाशे बासष्ट मतदारांनी तर ब वर्गासाठी एकशे नव्वद मतदारांपैकी एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण एकोणसाठ पॉईंट चाळीस टक्के मतदान झालं. रविवारी सकाळी मतमोजणीस सुरुवात झाली. सुरुवातीलाच ब वर्गातून हर्ष अरुण तनपुरे विजय झाल्यानं जनसेवा मंडळाचा विजयाचा श्री गणेशा झाल्यानं कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत गेला. गटनिहाय मतमोजणीस सुरुवात झाल्यानंतर जनसेवा मंडळानं दोन ते अडीच हजाराचा लीड घेतला. हा लीड शेतकरी विकास मंडळ व कारखाना बचाव कृती समितीला तोडणे अशक्य असल्याचे लक्षात आल्यावर शेतकरी विकास व कारखाना बचाव कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी स्थळावरून काढता पाय घेतला. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या चाव्या जनसेवा मंडळाच्या एक हाती देण्यात आल्या. बंद पडलेल्या तनपुरे साखर कारखान्यासाठी अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, युवा नेते राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखालील शेतकरी विकास मंडळ व अमृत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत झाली. जनसेवा मंडळाच्या विजयानंतर देवळाली प्रवरात फटाक्यांच्या आतिषबाजीसह डीजेच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. बंद पडलेल्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीत उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे. कोल्हार गटातून अशोक ज्ञानदेव उरे सात हजार तीनशे एकोणतीस विजय, ज्ञानेश्वर भास्कर कोळसे सहा हजार नऊशे नऊ विजय, देवळाली प्रवरा गटातून कृष्णा नानासाहेब मुसमाडे सहा हजार सातशे सत्तेचाळीस विजय, अरुण कोंडीराम ढुल सहा हजार आठशे चौऱ्याहत्तर विजय, भारत नानासाहेब वारुळे सहा हजार पाचशे चोपन्न विजय, टाकळीमिया गटातून मीना सुरेश करपे सात हजार दोनशे सदोतीस विजय, ज्ञानेश्वर बळीराम खुळे सात हजार एक्क्याऐंशी विजय, ज्ञानेश्वर हरी पवार सहा हजार दोनशे पंधरा विजयी. आरडगाव गटातून प्रमोद रावसाहेब तारडे सहा हजार नऊशे त्र्याऐंशी विजयी. वैशाली भारत तारडे सहा हजार सातशे अकरा विजयी. सुनील भानुदास मोरे सहा हजार सातशे शहाऐंशी विजयी. वांबोरी गटातून किसन कारभारी जवरे सात हजार चारशे चोवीस विजयी. भास्कर जगन्नाथ ढोकणे सात हजार तीनशे तेहतीस विजयी. राहुरी गटातून जनार्दन लक्ष्मण गाडे सहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर विजयी. अरुण बाबुराव तनपुरे सहा हजार नऊशे सत्तेचाळीस विजयी. ब वर्ग गटातून हर्ष अरुण तनपुरे एकशे अठ्ठावीस विजय. अनुसूचित जाती जमातीमधून अरुण नानासाहेब ठोकळे सात हजार दोनशे छत्तीस विजयी. महिला प्रतिनिधी म्हणून सपना प्रकाश भुजाडी सहा हजार सातशे शहाऐंशी विजयी. जनाबाई धोंडीराम सोनवणे सहा हजार पाचशे पासष्ट विजयी. इतर मागास प्रवर्गातून रावसाहेब यादव तनपुरे सात हजार एकशे तेवीस विजयी. विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातून अशोक सीताराम तमनर सात हजार पाचशे सत्याऐंशी विजयी. प्रांत अधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी मतदान मोजणी प्रक्रियेसाठी परिश्रम घेतले. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणीच्या ठिकाणी मोठा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.